मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त तालुक्यातील श्रीगोंदा, कोळगाव, बेलवंडी आणि काष्टी इथे विजयादशमी उत्सव आणि पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलं. श्रीगोंदा येथील कार्यक्रमात नाशिक विभागाचे बौद्धिक प्रमुख बाळासाहेब गांगुर्डे यांनी मार्गदर्शन करताना म्हटलंय की हिंदू समाजाचे संघटन संघानं केलं. जातीपातीच्या पुढे जाऊन धर्म आणि राष्ट्रासाठी काम करणं हेच संघाचं ध्येय आहे. पंचपरिवर्तनाच्या माध्यमामधनं कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण, स्वबोध आणि नागरिक कर्तव्य या क्षेत्रामध्ये संघ कार्यरत आहे. संघाचं काम पवित्र आहे, प्रत्येकानं यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलंय. कोळगाव इथे झालेल्या संचलन आणि उत्सवाला माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी विश्वनाथ लगड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर जिल्हा प्रचारक दीपक पारेकर यांनी यावेळी व्याख्यान दिलं. आमदार विक्रम पाचपुते यांच्यासह ग्रामस्थ आणि स्वयंसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बेलवंडी येथे हरिभक्तपरायण सुभाष महाराज खलाटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर मुंबई क्षेत्राचे बजरंग दल संयोजक विवेक कुलकर्णी यांनी यावेळी मार्गदर्शन केलंय. परिसरामधील स्वयंसेवकांनी संचलनामध्ये सहभाग घेतला. श्रीगोंदा शहरात सघोष पथसंचलनानंतर रत्नकमल मंगल कार्यालयामध्ये शस्त्रपूजन पार पडलंय. यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्यासह अनेक मान्यवर, कार्यकर्ते आणि स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित होते. काष्टी उपखंडामधील विजयादशमी उत्सव आणि पथसंचलन नऊ ऑक्टोबर रोजी होणार आहे. जिल्हा कार्यवाहक हिराकांत रामदासी मार्गदर्शन करणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून प्रगतशील शेतकरी रमेश भोसले उपस्थित असणार आहेत.
राजकीय हिंदुत्वाला पिछाड होत होती, म्हणजे हिंदुत्वाची बाजू ठामपणे घेणारं कोणी नव्हतं. म्हणून एकोणावीसशे पन्नासला जनसंघाची स्थापना झाली. पुढे एकोणावीसशे ऐंशीला त्याचं रूपांतर भारतीय जनता पार्टीत झालं. वकील असो, महिला, राष्ट्रसेविका समितीचं आज काम मोठं आहे आणि मोठं संघटन म्हणून नावारूपास आलेलं आहे, कारण आपल्या समाजाची ती अर्धी शक्ती आहे. असं काळाच्या ओघात आज भारताबरोबरच इतर संपूर्ण चौतीस देशात आणि राष्ट्रजीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात राष्ट्रीय विचारांच्यावर आधारित संघटन आहे. संपूर्ण समाजाला गवसणी घालण्याचा प्रयत्न राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करत आहे आणि शंभराव्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे. उपेक्षा होती, विरोध होता, दुर्लक्ष होतं, परंतु आज समाज आपल्याबरोबर यायला तयार आहे. म्हणजे काळ अनुकूल आहे, पण हा अनुकूल काळ म्हणजे शांत बसून आनंद अनुभवण्याचा नाही. या बिंदूचं आपण चिंतन करावं असं मला वाटतं. या अनुकूल काळात आपण अधिक परिश्रम करण्याची आणि अधिक सावधानता बाळगण्याची गरज आहे. पूर्वीच्या काळी शत्रू आपण सहज ओळखायचो, पण आज शत्रू कोणत्या रूपात आपल्या समोर येईल किंवा आपल्या पाठीमागे आपल्यावर आक्रमण करेल हे ओळखणं जरा अवघड आहे. मग हा आपला शत्रू कधी येतो शहरी नक्षलवादाच्या रूपानं, कधी येतो भ्रष्टाचाराच्या रूपानं, कधी येतो विघटनाच्या रूपानं. आज आपल्या देशाच्या सीमांच्यावर बाह्य शक्तींचा डोळा आहे आणि आपला समाज आतून पोखरण्यासाठी, सांस्कृतिक आक्रमण करण्यासाठी काही समाजविघातक शक्ती पद्धतशीरपणे प्रयत्न करत आहे. त्यांची एक इकोसिस्टम त्यांनी डेव्हलप केलेली आहे. परंतु आपण अष्टप्रहरी सावधान आणि जागरूक नागरिक ही लोकशाहीची किंमत आहे. आपण लोकशाही युगात वावरतो आणि म्हणून आपण पेन हे आपलं शस्त्र आहे. विचारांचा प्रतिकार विचारांनी केला पाहिजे, म्हणून पेनाचं देखील आपण पूजन करतो. जगात भारताची एक वेगळी ओळख निर्माण झाल्याचा अनुभव आपल्याला येत आहे. आपण सर्व राष्ट्रभक्त नागरिक आहोत. मोरोक्कोच्या भूमीवर आपण शस्त्रास्त्र निर्मितीचा कारखाना सुरू केला आहे. म्हणजे आपण शिकतो की हिंदू संस्कृतीचा विश्वव्यापी संचार, त्याचं नवीन रूप हे आहे. कोरोना काळात आपली गरज भागवली आणि जगातल्या अनेक देशांना आपण लसी दिल्या. म्हणजे भारत जगला तर जग जगेल असं म्हणायला अनाठाई होणार नाही. ही पवित्र गंगा आहे आणि यात आपण सहभागी व्हावं असं मी श्रीगोंदा तालुका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं विनम्रपणे आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.